आता या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येते ती म्हणजे उद्याचा बंद मागे घेण्याचं आवाहन स्वतः पवारांनी केलेलं आहे. महाविकास आघाडीकडून बंद सुरू ठेवण्याचं आवाहन याआधी केलं जात होतं, मात्र आता हे बंद मागे घेण्याचं आवाहन केलं जात आहे. काही वेळापूर्वीच हायकोर्टानं अतिशय मोठा निकाल दिलेला आहे, तो म्हणजे कुठलाच राजकीय पक्ष अशा प्रकारे बंद पुकारू शकत नाही असं हायकोर्टानं म्हटलेलं आहे आणि त्यावर कारवाई करावी असं सुद्धा त्यांनी सरकारला सांगितलंय. मात्र आता या प्रकरणी स्वतः शरद पवार यांनी ट्विट केलेलं आहे. बदलापूर घटनेच्या पार्श्वभूमीवर चोवीस ऑगस्ट रोजी जो राज्यव्यापी बंद पुकारण्यात आलेला होता तो मागे घ्यावा असं आवाहन यावेळेस शरद पवार यांनी केलेलं आहे. त्यामुळे आता ठाकरे आणि काँग्रेसच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे, कारण महाविकास आघाडीकडून हा बंद पुकारण्यात आलेला होता. मात्र आता शरद पवार यांचं ट्विट समोर आलेलं आहे. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडून. सागर, आपण बघतोय शरद पवार यांनी मोठी भूमिका बंद संदर्भात घेतलेली आहे, काय माहिती अधिकची?
नक्कीच उद्या महाराष्ट्र बंदची हाक महाविकास आघाडीच्या वतीने देण्यात आलेली होती. मात्र हायकोर्टाचा आदेश आल्यानंतर शरद पवारांनी एक ट्विट केलेलं आहे की उद्याच्या बंदच्या संदर्भात त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. आता काँग्रेस असेल किंवा शिवसेना असेल, काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र बंद हा उत्स्फूर्तपणे त्याला प्रतिसाद मिळत होता. मात्र हायकोर्टाच्या ऑर्डरनंतर कायद्याचंही पालन अत्यंत महत्त्वाचं आहे, याची खबरदारी घेत शरद पवारांनी ट्विट केलेलं आहे. त्यामुळं उद्या हा महाराष्ट्रभरातला बंदला कसा प्रतिसाद मिळेल किंवा बंद होणार नाही याकडे आता सर्वांचं लक्ष आहे. मात्र शिवसेनेची आणि काँग्रेसची भूमिका अजून समोर आलेली नाहीये.
निश्चितच धन्यवाद सागर दिलेल्या सर्व सविस्तर माहितीसाठी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.